हे सजलेले असे ताट बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं ना? मग वाट कसली बघताय, घ्या की माझ्याबरोबर असा चमचमीत बेत बनवा.
नमस्कार मंडळी, मी पूनम समर्थ स्वागत करते आपलं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण नवीन वर्ष स्पेशल चमचमीत असा बेत बघूया. तर इथे मी बनवलेली आहे कढी, सेवयांची खीर, तसेच वेज पुलाव आणि सोबतीला घरगुती पापड. तर सर्वप्रथम आपण गोड बनवूया, म्हणजेच खीर. तर इथे मी 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. हे घरगुती तूप आहे, मी घरी बनवलेलं. त्यामध्ये 100 ग्रॅम सेवया आहेत, ज्या खीरसाठी येतात ना स्पेशल, त्या रोस्ट करून घेतल्या. त्याआधी बदाम आणि आपल्या आवडीचे सगळे ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घ्यायचे. मी इथे बदाम आणि मखाण्यांचा वापर केलेला आहे. मखाणे हे फारच उपयुक्त असतात आपल्या आरोग्यासाठी. मखाण्यांमध्ये फायबर हा महत्त्वाचा घटक असतो, जो फारच महत्त्वाचा असतो आणि खूप चांगलेसुद्धा आहे मखाणे खाणे. तर मखाणेसुद्धा रोस्ट झालेले आहेत, बदामसुद्धा रोस्ट झालेले आहेत. आता आपण हे सगळे जिन्नस बाजूला काढून घेऊया आणि परत कढईमध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घेऊन ज्या 100 ग्रॅम सेवया आहेत, खीरसाठी ह्या सेवया येतात, त्याच मी वापरलेल्या आहे. तर त्या रोस्ट करून घ्यायच्या आहेत. यांचा रंग हलका तांबूस झाला की गॅस बंद करून घ्यायचा. सेवया मोठ्या होत्या म्हणून मी तोडून घेतलेल्या आहेत, तुम्ही असेच ठेवू शकता. अलीकडे मी दूधसुद्धा उकडायला ठेवलं होतं. तर हे 2 लिटर दूध आहे, गाईचं दूध आहे. दुधाला छान उकळी आलेली आहे. रोस्ट केलेल्या शेवया यामध्ये घालून घेतल्या. तसेच 50 ग्रॅम जाड पोहे घेतलेले आहेत, ते सुद्धा रोस्ट करून घेतले, पण ते कोरडेच मी रोस्ट केलेले आहे. दुधाला उकळी येत होती, खीरसुद्धा शिजत होती. अलीकडे मी कॅरेमेल करून घेतलेला आहे. तर 2 वाटी साखर घेतलेली आहे. पाणी किंवा तूप कशाचाही वापर न करता साखर मेल्ट करून घेतली. आपलं कॅरेमल तयार आहे. ते खीरमध्ये घातलं उकडलेल्या, त्यामध्ये थोडीशी वेलची पूड, जायफळ पूड आणि बदामाचे काप तसेच मखाणे घातलेले आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपली खूपच चविष्ट अशी खीर तयार आहे. अशा या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा, अप्रतिम लागते. एकदा जर बनवले ना तर नेहमी नेहमी तुम्ही तेच बनवून खाल. बनवूया वेज पुलाव. तर पूर्वतयारी असली की सगळं कसं झटपट होतं ना. तर इथे घेतलेलं आहे 2 पळी तेल, त्यामध्ये 1 चक्रीफूल, दालचिनी, जिरे, मोहरी, लवंग, काळी मिरी आणि तमालपत्र घातलेलं आहे. सोबतीला कढीपत्ता, एक मोठ्या आकाराचा कांदा, 4 ते 5 हिरवी मिरची, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बटाटा तसेच एक मोठी वाटी स्वच्छ धुतलेली कोबी घातलेली आहे. भाज्या अर्धवट शिजवून घ्यायच्या. नंतर तुरीचे दाणे घ्यायचे. मटार 12ही महिने मिळतात म्हणून मी तुरीचे दाणे वापरलेले आहेत.
तसेच एक टोमॅटो घेतलेला आहे आणि 2 टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. मिक्स करून 2 मिनिट शिजवून घ्यायचं. नंतर एक मोठा चमचा लाल तिखट आणि हळद घ्यायची आहे. धनेपूड घेतलेली आहे 1 चम्मच आणि हळद आणि गरम मसाला घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर फोडणी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. नंतर भिजवलेली सोयाबीन वडी घेतलेली आहे 1 वाटी आणि 2 वाटी गाजर घेतलेले आहे, ते सुद्धा छान परतून घेतले. नंतर 3 कप तांदूळ आधीच धुतलेले होते ते घातले. 3 कप तांदूळसाठी मी 6 कप पाणी अलीकडे गरम केलेले होतं, ते परतलेल्या मिश्रणामध्ये घालून घेतलं आणि 2 शिट्ट्या काढून घेतल्या कुकरमध्ये. मस्त चमचमीत असा भात तयार आहे. हा चमचमीत तसेच गोड बेत कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. येणारं वर्ष तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि भरभराटीचं आरोग्य घेऊन येवो हीच प्रभूचरणी प्रार्थना. एकदा अशा प्रकारे शेवयांची खीर आणि वेज पुलाव नक्कीच बनवून बघा, तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना फारच आवडेल. धन्यवाद.